chhatrapati shivaji maharaj यांच्यावरील भाषणासाठी व सूत्रसंचालनासाठी अतिशय सुंदरशा पाच चारोळ्या. चारोळी क्रमांक एक. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. चारोळी क्रमांक दोन. आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. चारोळी क्रमांक तीन. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा अनेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. चारोळी क्रमांक चार. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला. महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला. चारोळी क्रमांक पाच. अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे. अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे. या मराठी मायभूमीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.